काय झाली चर्चा? सकारात्मक चर्चा झाली का?
त्यांनी तेच सांगितलं, पंढरपूरमध्ये जनमत लक्षात घेऊनच ते पक्षाचा उमेदवार जाहीर करणार आहे.
गेल्या 7-7.5 वर्ष तुम्ही नगराध्यक्ष होता, पुन्हा एकदा संधी मागताय, कोणती कामं करणार आहे येणाऱ्या काळात?
बरीचशी अशी कामं आहेत जी अर्धवट राहिलेली आहेत, कारण मध्ये प्रशासनाचा काळ पण बराच गेलेला आहे, त्याच्यामुळं बसलेली गडी जरा विस्कळीत झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं बरीचशा विकास कामांचा, राहिलेल्या विकास कामांचा पूर्णत्व करण्यासाठी मी परत एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि उभं राहणार आहे.
समोरून भगीरथ भालके यांचा सुविद्य पत्नी प्रीता भालके यांचं नाव चर्चेत आहे, कसं आव्हान बघताय?
कुठलंही आव्हान सोपं नाही आहे आणि आव्हान पेलायची सवय आपल्याला आहे आणि त्याच अनुषंगानं मी समोरचा उमेदवार कोण आहे हे बघण्यापेक्षा आपण काय करू शकतो शहरासाठी हाच विचार डोक्यात ठेवून रिंगणात उभी राहिलेली आहे.
काही भाजपाकडनं अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत. बहुतांश परिचारक गटाचे सर्वजण आहेत. आपण पण परिचारक गटामध्ये नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. मागील महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर आज परिचारकांशी आमदार समाधानदादा आवताडे यांच्याशी काही चर्चा झाली का तुमची?
नाही, पक्षासमोरच काय चर्चा झाली आहे ते झाली आहे, असं वैयक्तिक आम्ही काही चर्चा केलेली नाही आणि मध्यंतरीच्या काळात असं काही नाही झालेलं.